की आत्ताच्या विमा कंपनीच्या पॉलिसीमधून चार ट्रिगर काढण्यात आलेले आहे. हे ट्रिगर महत्त्वाचं जे आहे, ज्याच्यात सर्वात जास्त मदत शेतकऱ्याला या ट्रिगरच्या अंतर्गत मिळते, हे ट्रिगर. राजेशजी विटेकर यांनी जो प्रश्न इथं मांडला तो जर आपण अध्यक्ष महोदय डिटेलमध्ये वाचला तर जे स्थानिक लोकल कलॅमिटी ज्याला आपण म्हणतो तो जो ट्रिगर असतो तो अतिशय महत्त्वाचा असतो. मंत्री महोदयांच्या उत्तरामध्ये सुद्धा आपण सर्व आकडे बघितले तर लोकलाइज कलॅमिटी हा जो आकडा आहे त्याच्या अंतर्गत तो जो ट्रिगर आहे, जो विमा कंपनी शेतकऱ्यांच्या बाबतीत त्या ट्रिगरच्या अंतर्गत जो निधी देते तो सगळ्यात मोठा असतो. म्हणजे गेल्या वर्षी आपण जर बघितलं, सरकारकडनं एक रुपया योजना आणली, आम्ही त्याचं स्वागत करतो, खरंच चांगली योजना होती. सदोतीसशे कोटी रुपये हे त्या पस्तीसशे बत्तीस कोटी रुपये हे विमा कंपनीकडनं अध्यक्ष महोदय देण्यात आले. त्यातले सत सत्तावीसशे पंच्याहत्तर कोटी रुपये हे लोकल कलामिटी लोकलाइज कलामिटी या ट्रिगरच्या अंतर्गत अध्यक्ष महोदय देण्यात आले, म्हणजे ऐंशी टक्के. पण दुर्दैव अध्यक्ष महोदय आत्ता असं आहे की आत्ताच्या विमा कंपनीच्या पॉलिसीमधून चार ट्रिगर काढण्यात आलेले आहे. हे ट्रिगर महत्त्वाचं जे आहे, ज्याच्यात सर्वात जास्त मदत शेतकऱ्याला या ट्रिगरच्या अंतर्गत मिळते, हे ट्रिगर काढण्यात आलेलं आहे. तर अध्यक्ष महोदय, मी मंत्री महोदयांना शेतकऱ्यांच्या वतीने असा प्रश्न करतो की हा जो बदल विमा योजनेमधील झालेला आहे तो कशामुळे झाला? आणि दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय असा आहे की हा ट्रिगर अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे आपण शासनाशी चर्चा करून हा ट्रिगर परत एकदा आपण विमा कंपनीशी बोलून तो इंट्रोड्यूस करणार का, ज्याच्या ज्याच्यामुळे शेतकऱ्याला त्या ठिकाणी मदत मिळू शकते. आणि शेवटचा प्रश्न असा आहे की गेल्या वर्षी एक कोटी बासष्ट हेक्टर एक पॉईंट बासष्ट कोटी हेक्टरवर दोन कोटी बेचाळीस शेतकरी दोन पॉईंट बेचाळीस कोटी शेतकऱ्यांनी पीक विमा घेतला होता. आत्ताची परिस्थिती असं आहे, जुलै एंडला आपली मुदत संपत आहे, पण आत्ता जर आपण बघितलं तर फक्त केवळ दोन लाख सत्याऐंशी हजार lakh two point eight seven lakh म्हणजे दोन लाख सत्याऐंशी हजार अर्ज फक्त आत्ता आलेले आहेत. म्हणजे गेल्या वेळेस आपण बघितलं दोन कोटी बेचाळीस लाख होते, आता फक्त आत्तापर्यंत, आता ठीक आहे वीस दिवस अजून आहेत, दोन कोटी सत्याऐंशी लाख आहे. तर शेतकऱ्यांना कदाचित या विमा पॉलिसीमध्ये कुठेतरी अडचण वाटते. शेतकऱ्यांच्या हितासाठी राजकारण बाजूला ठेवून आपण सरकारशी बोलून जे पूर्वीचे ट्रा चार ट्रिगर आहेत ते परत एकदा आपण इंट्रोड्यूस करणार का?
चला मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, या विम्याच्या संदर्भामध्ये अनेक वेळा चर्चा झाली. महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात गैरप्रकार या ठिकाणी आढळून आले.
आणि विमा कंपन्यांना जवळपास साडेसात हजार कोटी रुपयाचा नफा या या एक रुपयाच्या पीक विमा योजनेच्या अंतर्गत झालेला आहे. आणि एवढ्या मोठ्या प्रकारचा नफा शेतकऱ्यांना न मिळता कंपन्यांना मिळतो, या संदर्भात शेतकऱ्यांच्याही मनामध्ये नाराजी होती. त्या संदर्भामध्ये राज्य सरकारने सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये या संदर्भात चर्चा झाली आणि विम्याच्या संदर्भात जुन्या पद्धतीची विमा योजना सुरू करावी, दोन टक्के खरीपासाठी, दीड टक्का रब्बीसाठी आणि पाच टक्के फळबागांसाठी, अशा प्रकारे ते विम्याचं स्वरूप या ठिकाणी जुन्या योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी इंट्रोड्यूस झालं. आणि त्यामुळे जो काही फायदा आपल्याला झाला आहे, जवळपास साडेसातशे कोटी रुपयाचंच फक्त या ठिकाणी टेंडर कंप विमा कंपन्याचा आलेला आहे आणि साडेचार पाच हजार कोटी रुपये राज्य सरकारचे या ठिकाणी वाचलेले आहेत अंदाजे. तर त्या साडेचार पाच हजार कोटी रुपयाची भांडवली गुंतवणूक शेतीमध्ये करण्यात यावी अशा प्रकारचे निर्देश सन्माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून दर वर्षाला पाच हजार कोटी रुपये असे मिळून पंचवीस हजार कोटी रुपयाची भांडवली गुंतवणूक शेतीमध्ये करता येईल, त्यासाठी ही नवीन विमा योजना या ठिकाणी सुरू केली आहे. त्यामध्ये जे पूर्वीचे तीन ट्रिगर होते ते ट्रिगर शेवटी शेवटच्या ट्रिगरलाच अफेक्ट करतात. शेवटी पीक कापणी प्रयोग हा शेवटी होतो आणि पीक कापणी प्रयोगाच्या माध्यमातून उत्पादन या ठिकाणी कमी झालं तर त्याला विमा या ठिकाणी लागू होतो. त्यामुळे अशा प्रकारचे पूर्वीचे या ठिकाणी ट्रिगर कायम करता येणार नाही.
नाही, चला पुढे जाऊ.